नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. मी उभा आहे जुन्नर पंचायत समितीच्या समोर. म्हणजेच यापूर्वी जर इथं समोर जर पाहिलं आता तर या ठिकाणी एक गेट होतं. या गेटमधून अगोदर पंचायत समितीला एंट्री व्हायची. या ठिकाणी सर्वांना माहिती असेल का हे जे को कोबा झालेला दिसतोय या ठिकाणी काय अतिक्रमण होती आणि पंचायत समितीची भिंत या ठिकाणी होती. इथून ती स्टार्ट व्हायची तर थेट हा जो जे सी बी उभा आहे या ठिकाणी ही भिंत असायची आणि इथून एक छोटंसं गेट होतं आणि या गेटमधून आपण यापूर्वी म्हणजे जवळपास त्याला पाच सहा वर्ष जरी झाले असेल तिथून आतमध्ये एंट्री व्हायची. ते विविध कार्यालय. परंतु झालं असं का काही दिवसांपूर्वी गट विकास अधिकारी चन्नावार जे इथले बी डी ओ म्हणजे गट विकास अधिकारी आहेत त्यांच्या सहीचं एक पत्र इथल्या या अतिक्रमण होल्डरला देण्यात आलं. तर त्यांना असं सांगण्यात आलं की आपली ही अतिक्रमण काढून घ्या आणि यानंतर या दरवेळी जी पत्र येतात परंतु काही ते अतिक्रमण काढली जात नाहीत. आणि ॲक्च्युली कशी इथं भिंत असल्यामुळं इकडे ही लोकं आपली काही बी पाणीपुरी वडापाव वगैरे याचा करून व्यवसाय करायची. आणि घडलं असं का नंतर यांना जोर जबर जबरदस्ती करून यांची अतिक्रमणं या ठिकाणाहून काढण्यासाठी फोर्स करण्यात आला. आणि तुम्ही पाहू शकताय की ही सगळी अतिक्रमणं जी आहेत ती काढून टाकण्यात आलेली आहेत. ठीक आहे, परंतु या ठिकाणी नवीनच एक प्रकार पाहायला मिळतोय. हा जो जे सी बी जो उभा आहे हा जो जे सी बी आहे आणि ह्या जे सी बीला हा ब्रेकर अटॅच करून या ठिकाणी खड्डे घेण्यात येत आहेत. आणि हे खड्डे तुम्ही जर पाहू शकता का ते जे इमारत आहे तिथून तर पूर्ण पद्धतीचे गाळे काढायचं काम या ठिकाणी सुरू आहे. ज्यावेळेस मी आता जस्ट मला इथले जे पथारी व्यवसाय किंवा हे अतिक्रमण ज्यांची हे दुकानं वगैरे होती दहा पंधरा वीस वर्षापासून त्यांनी मला सांगितलं का या ठिकाणी आमचे अतिक्रमण काढलेत परंतु इथं वेगळंच काम चालू आहे. आणि ही जी कोट्यवधी रुपये मूल्य असलेली ही जी मोक्याची जागा आहे याच्यावर एक व्यक्ती स्वतःच्या आईबापांना त्यांनी तिथं आणलं, त्याने इथं नारळ फोडला आणि जे सी बी आणून इथं खड्डे घ्यायला सुरुवात केली. हे काहीतरी चुकीचं घडतंय. यावेळी आम्ही ज्यावेळी बांधकाम विभागाचे जे परदेशी आहे डेप्युटी इंजिनियर त्यांना फोन केला तर तुमची पाठीमागची भिंत ही पाडलेली आहे, हे कसलं काम चालू आहे? तर ते परदेशी म्हणाले मला काही माहीत नाही, माहिती घेऊन सांगतो. म्हटलं तिथं काय चाललंय तरी ते काही सांगायला तयार होईनात, मला यातली काहीच माहिती नाही असं त्यांनी उत्तर दिलं. खरं म्हणजे आपण तिथल्या बी डी ओ जे आहेत चन्नावर प्रतीक त्यांना आपण भेटायला गेलो, पण जस्ट ते जेवायला गेले होते त्यांना आपण दूरध्वनीद्वारे संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी सांगितलं का इथं काय काम चाललंय हे मलाही माहीत नाही. त्यांना मी सांगितलं की आपली जी पंचायत समितीची ही जी भिंत होती वाल बांधली ती तोडलेली आहे, ते आपल्या आदेशानुसार तोडलेली आहे का? तर त्यांनी थेट आपल्याला सांगितलंय की हे सगळं मला माहीत नाही आणि तोडली आहे का मी लगेच माहिती घेतो आणि जस्ट तिथं येतो. परंतु आता पंधरा वीस मिनटं झालेले आहेत ते या ठिकाणी आलेले नाही आहे. हे नक्की काय काम चाललंय बी डी ओ म्हणतात माहीत नाही. अजून जे बांधकाम विभागाचे अधिकारी ते माहीत नाही. हा जेसीबी उभा आहे, तिकडे एक मुलगा आहे, त्याच्याकडे झूम करा, तो एक मुलगा व्हिडिओ काढतोय. हा जेसीबीचा वाला इकडे आहे, जरा त्यांचं म्हणणं काय ते बघून घेऊ. हा, काय काम चालू आहे?
माहिती नाही हो, खड्डा घ्यायला आला ब्रेकर मारायला.
तुम्हाला कोणी सांगितलं तर खड्डा घ्यायचंय?
काय नाही, हॉटेलवाला पाशी हॉटेल पाशी बसला ना
हा, कोण बसलं इथं? मला दाखवता का तुम्ही? कुठे आहेत ते?
आतमध्ये.
हे जे दिसतंय हे बाजूला हॉटेल माऊली, त्यांनी सांगितलं का काही तर हे करायचं?
हम्म.
काय परमिशन आहे का? हे भिंत तोडायचं परमिशन होतं का तुमच्याकडं?
आमचा नाही माहिती हो, तोरायला सांगितले तोडलं.
कोणी सांगितलं तोडायला?
ते माणूस होता ना इथे हॉटेलवाला विचारा ना.
तो हॉटेलवाला नाव माहिती आहे का त्याचं?
नाही नाही माहिती.
ते काय म्हणलं, भिंत तोडायची,
पारून दिले.
टाकली पाडून. सरकारी जे काम होतं भिंत पाडली आणि तिथं आतमध्ये गाळ्याचं बांधकाम सुरू आहे. आता मी आता मला ज्यावेळी आपल्याला यांनी सांगितलं हे जे लोखंडे म्हणून आहेत यांचं वडापावचा इथं स्टॉल असायचा, म्हणजे अतिक्रमणच होतं तुमचं काय?
दहा वर्ष या जागेवर झालं. तर त्यावेळेस मी त्यांना म्हणत होतो, सर तुम्हाला गाळे काढायचे तर काढू शकता, पण तुम तुमचं
ओ खिलारी इकडे या ना तुम्ही. ते काय म्हणतात, काय म्हणले सांगा मला, माहीत नाही तुमचं चालू द्या.
नाही हो तर मी त्यांना म्हणत होतो तुमची हद्द आहे, तुमच्या हद्दीतच काढा आणि तुमची जे कॅन्टीन काढायची काढू शकता, पण त्याची कमीत कमी ते शटर तरी आतमध्ये करा, म्हणजे आमची पण चार पोटं भरतील. ज्यावेळेस निघन त्यावेळेस पूर्ण स्टँडच निघन काय. पण त्यावेळेस अधिकाऱ्यांनी आम्हाला दमदाट्या करून यांनी सकाळी जे सी बी आणला आणि आमच्या गाड्या इथून उचलायला लावल्या डायरेक्ट.
कोणता अधिकारी आला होते?
ते चन्नावल साहेबांनी त्यांनी दोन तीन नोटीसं दिली आम्हाला त्यावेळेस.
आता तुमची नोटीस दाखवा मला, शो करा मला. सांगा तुम्ही का सकाळी कोणते अधिकारी आले तुमचे? ह्या
नाही, अधिकारी नाही आले, त्यांनी डायरेक्ट जे सी बी लावला आणि आम्हाला फोन करून सांगितलं तुमच्या हातगाड्या काढून घ्या.
फोन कोणी केला?
ए कुणी सांगितलं राजा तुला? शिपाई
आ कोणते शिपाई?
शिपाई होते, शिपाई. आता ते नाही, नाव नाही सांगता येणार आपल्याला.
फोन आलता का त्या त्यांचा?
फोन.
रुपा रुपा म्हणून शिपाई होता. तर ते दोन शिपाईंना आम्हाला धमकी दिली दुसऱ्या लेटरला, तर समजा जर तुम्ही जर गाड्या नाही काढल्या तर जे सी बी लावून तुमच्या गाड्या बाहेर फेकून देऊ म्हणून.
किती वेळा यापूर्वी किती वेळा तुम्हाला पत्र आले अतिक्रमण काढायचे ना आता किती आल्यात?
आत्ता तीन नोटीस आली होती, आत्ता तीन नोटीस आली होती
किती दिवसात
ते दोन महि दोन महिन्यात पण नाही, एका महिन्यातच.
दाखवता का नोटीस?
हे बघा सर,
हे पहा, या योगेश लोखंडे यांना या ठिकाणी चन्नावर जे आहेत हे हे राहतात, यांनी एक नोटीस काढलंय, तुम्ही हे पहा त्यात काय म्हटलंय, एक मिनिट. त्यात असं म्हटलंय की शासकीय आवाराजवळील जागेवर केलेले अतिक्रमण काढण्याबाबत काही संदर्भ दिले आहेत. एक आठ आठ दोन हजार पंचवीसला एक आठ आठ दोन हजार पंचवीसला एक नोटीस दिलंय, त्यानंतर परत आठ आठ दोन हजार पंचवीसला एक नोटीस दिलंय आणि तीन नऊ दोन हजार पंचवीसला एक नोटीस दिलंय. आणि आता हे जे नोटीस आहे सव्वीस नऊ दोन हजार पंचवीसचं, वरची तारीख खोडली, खाली टाकलंय. त्यात म्हटलंय पंचायत समिती आवारातील दक्षिण बाजूकडील जुन्या इमारतीच्या गेटजवळ शासकीय जागेत अतिक्रमण करून वडापाव सेंटर सुरू केले आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ कलम एक त्र्याण्णव त्र्यापन्न सॉरी त्रेपन्न अन्वये सार्वजनिक रस्ता व खुल्या जागा यावर अतिक्रमण करणं कायदेशीर गुन्हा आहे. यास्तव नोटीसद्वारे तुम्हाला सदर जागा मोकळी करण्यासाठी आठ दिवसाची मुदत देण्यात आली होती. तथापि आठ दिवसाचा कालावधी उलटून अद्याप तुम्ही वडापाव सेंटर जागा मोकळी केलेली नाही. सदरची नोटीस तुम्हाला प्राप्त होताच म्हणजे हे तुम्ही पाच दिवसात हे अतिक्रमण काढून घ्यावे. अतिक्रमण काढून न गेल्यास म्हणजे पंचायत समितीच्या वतीने केलेले अतिक्रमण काढून टाकण्यात येईल व तुमच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं महेश परदेशी जे उपविभागीय अधिकारी बांधकामचे आणि प्रतीक चन्नावर गटविकास अधिकारी यांच्या सहीचं पत्र आहे. मग आता मग तुम्हाला रुपा नावाचा शिपाई येतो आणि दमलेटी करतो, काढून टाका.
हो बरोबर आहे. त्यांनी आम्हाला दोन वेळा धमकी दिली तर पिवून देऊ पंचायत समितीला.
हां बरं, मग आता शेवटी तुम्ही काढून टाकलं.
हो, आम्ही काढून टाकलं सर. काय करणार, आमच्या मागं कुठलाही अधिकारी धावत नाही.
मग
आम्ही पाहिजे त्या अधिकाऱ्याकडे गेलो, आमचा आम्हाला आम्हाला कोणी विचारत सुद्धा नाही. आम्ही दोन तीन अधिकाऱ्यांकडे गेलो, त्यांची नावं तर काय मला सांगता येणार नाही. ते तर डायरेक्ट म्हणतात त्यांना त्यांची कामं करू द्या, तुम्ही तुमची कामं करा. मग आम्ही न्याय मागायचा कुणाकडं? हां, आम्ही न्याय मागायचा कुणाकडं सांगा ना तुम्ही. आम्ही आमची पोटं भरायची कशी काय?
बरं थांबा, आता पोट तुम्ही अतिक्रमण करताय, ठीक आहे, ते चूक आहे. मला सांगा आता इथं हे जे खोदकाम चालू आहे ते कोण करतंय?
हे खिल्लारी नावाचा मुलगा आहे कोणीतरी, त्यांनी टेंडर घेतलेले.
टेंडर घेतलंय?
हो, त्यांनी त्यांनीच सांगितलं आम्हाला का आम्ही टेंडर घेतले ते म्हणून.
कोणी सांगितलं तुम्हाला टेंडर घेतलंय? हे बघा ते तिकडे येऊन सारखं डोकावतात तिकडे बघा, तेच आहेत का ते?
हा तेच ते ना, आपण बोलत पण नाही त्यांच्या संग.
अहो असतील का नाही नक्की सांगा ना.
आम्हाला हा तेच आहेत, तेच आहेत, त्यांचंच हॉटेल आहे ते, माऊली हॉटेल म्हणून.
कोण याला पाठीशी घालतंय?
त्याला पार्टीचे आता ते पंचायत समितीचे साहेब, पिळू साहेब आणि बांधकामचे साहेब.
बीडीओ साहेब.
हा, आणि बांधकामचे साहेब.
अजून कोण राजकीय लोक याचं लक्ष घालतात का?
नाही, ते नाही सांगता येणार आम्हाला. आता आम्ही एवढं आतमध्ये कशाला, आम आम्हाला कोणी विचारत नाही तर आम्ही काय काय हे करू सांगा ना तुम्ही. हां, आम्ही न्याय मागायचा कोणच्याकडे? आम्हाला एवढंच उत्तर द्या फक्त.
बरं, अतिक्रमण काढा म्हणून तुम्हाला दिलं, तुमची टपरी इकडे होती, ही फक्की कशासाठी मारली?
हां हा, इथंच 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 होती, इथपर्यंत बाउंड्री आखली होती त्यांनी, इथपर्यंत.
ही फक्की फक्की
हे बघा, ही बाउंड्री इथपर्यंत होती पाहिजे, इथपर्यंत इथपर्यंत बाउंड्री होती. हां,
आणि उद्घाटन कोणी केलं?
हे उद्घाटन त्याचे आई वडील आले होते उद्घाटन करायला.
नाव संपूर्ण सांगा.
नाही नाव सांगता येणार मला, त्याच्या आई वडिलांचं नाव नाही माहिती मला.
खिलारी, ते शेजारचे माऊली हॉटेल.
हो हो हो.
तर हे पाहिलं तर हे लोक स्पष्ट स्पष्ट नाव सांगत नाही. मुळामध्ये यांची ही जी इथं अतिक्रमण म्हणून हे आपलं वडापाव वगैरे हे भिंत तिकडं असल्यामुळं त्यामुळं इथं हे करायचे. आणि आता असं झालंय की ही कोट्यवधी रुपयांची जागा कुणातरी एका खिलारी नावाच्या व्यक्तीच्या घशात घालण्यासाठी या ठिकाणी बेकायदेशीरपणे ही जे सी बी या पंचायत समितीच्या आवारामध्ये घुसवून ही भिंत पाडून टाकण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी खड्डे खोदण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. बहुतेक इथं काहीतरी चार ते पाच गाळे सुरू होणार आहेत. तर याच्यामध्ये खूप गंभीर अशी बाब आहे. संबंधित बी डी ओ आणि हे जे बांधकाम विभागाचे हे इंजिनियर आहे ते नक्की कुणाच्या दबावाखाली येऊन ह्या सरकारी जागा हे कुणाच्या घशात घालू पाहतायत का, याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. हे माझ्या पाठी पाग पहा तुम्ही, हे सगळं याची कंपाऊंड तोडून टाकण्यात आलेली आहे आणि याच्या ठिकाणी हे गाळे बांधण्याचं सुरू आहे. सगळे अधिकारी हात वर करतायत. नक्की याचा आका कोण याची आता आपण माहिती घेऊया आणि ते देखील निरपेक्षपणे आता समोर आणूया.
सर सर एक मिनिट सर, सर मला एकच म्हणायचं आहे, ही जागेचा नक्की मालक कोण आहे? अतिक्रमण पी डब्ल्यू डी काढती आणि आमच्याकडून कर वसूल पण नगरपालिका करते हे, आणि आत्ता गाळे काढायचं काम पंचायत समिती करते. नक्की ही जागा आहे कुणाची, ह्या जागेला बाप कोण आहे बा नक्की आम्हाला ते सुद्धा कळायला पाहिजे.
तुमच्याकडून कोण हप्ते घ्यायचं का कोण?
नाही, हप्ते वगैरे कोणी नव्हतं का, नगरपालिका पावत्या घ्यायची आमच्याकडे, पावत्या आहेत आमच्याकडे दिसतात.
नाही नाही, यापूर्वी कोणत्या पुढारी हप्ते वगैरे घ्यायचं का?
नाही ना, कुणीच नाही, हप्ते वगैरे कुणीच नव्हतं घेत.
तर ह्या जागेचा बाप कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि माझा प्रश्न आहे की या सगळ्या प्रकाराचा आका कोण ते समोर आलं पाहिजे. बीडीओंनी हातवर केलंय, बांधकाम विभागाच्या परदेशी रावसाहेबांनी हातवर केलंय. नक्की याच्यामध्ये कोण आतमधून डाव साधतंय आणि ही मोक्याची कोट्यवधी रुपयाची सरकारी जागा ही नक्की या खिलारींच्या घशामध्ये कोण घालतंय? पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.